नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिलांनी अजितदादांना काही प्रश्न विचारलेले आहेत. जे काही ॲप्लिकेशनमध्ये फॉर्म भरताना किंवा फॉर्म भरतावेळी अडचण येत आहे, त्या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये तुमचे क्लिअर होणार आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोणकोणत्या गोष्टी तुमच्या प्रॉब्लेम येत आहे ते सर्व गोष्टी अजितदादांनी इथे सांगितल्या आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
माझे नाव मीनाक्षी गणेश कौटकर. मी अ, पारनेरमधून बोलते.
बोला.
माझी समस्या आहे की मोबाईलवर फॉर्म ऑनलाईन होत नाही, रेंजचा प्रॉब्लेम असतो. ॲप अकरा नंतर चालतो, सकाळी पहाटे चालतो, तर ओ टी पी घेण्यास आम्हाला जमत नाही.
ताई, त्याच्यामध्ये काय झालंय, सुरुवातीला सगळ्याच भागातल्या महिलांनी मोठ्या प्रमाणावर अर्ज भरायला सुरुवात केलेली असल्यामुळे ते ऑनलाईन कधी कधी थोडं स्लो चालतंय. आता साधारण पाच ते सात लाख फॉर्म the ऑनलाईनवर दररोज होत आहेत. आता जसं जसं पुढं जाईल आणि मग महिलांची संख्या कमी होईल, तसं तसं तुम्हाला त्याच्यातनं अडचणी दूर होत जाणार आहे. आम्ही सतत त्या कंपन्यांशी पण बोलतोय. तुम्ही जे सांगितलेलं आहे त्याची नोंद मी घेतलेली आहे. मी उद्या मुंबईमध्ये आहे, त्याच्यात आमची एक कमिटी आहे मंत्रालयातली, त्यांच्याशी चर्चा करून मी मार्ग काढतो. हा बोल बाई.
इकडे माईक द्या प्लीज, उजव्या हाताला.
एकच माईक आहे का?
नाही, इकडे पण एक माईक आहे ना.
मग तो दोन ना, असं का करतोय?
दोन्हीकडे माईक ठेवा प्लीज.
दोघ दोन्हीकडे दोन ठेवा.
हा बोला.
नमस्कार.
नमस्कार. अहो,
अजित दादा, पहिल्यांदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मिशन महाराष्ट्र जरा बाजूला. हा,
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप आभारी आहे, खूप खूप आभारी आहे.
माझं नाव ऐश्वर्या योगेश बेलोडे. मी पारनेर तालुक्यात देवी भोरे गावात सी आर पी उमेद अभियानातर्फे काम करते. तर आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय की महिलांना म्हणजे नावावर जमीन वगैरे नाहीये, त्यांचं बी पी एल म्हणजे आपलं पिवळं रेशन कार्डमध्ये नाव पण आहे, पण त्यांनी घरच्यांनी म्हणजे लोनवरती गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर. तर ते विचारतात आम्हाला तर आमचं म्हणजे पिवळं रेशन कार्डमध्ये नाव आहे सगळं आहे, पण आमच्याकडे गाडी आहे. तर मग
गाडी कोणी घेतली?
आ? मग घरच्यांनी म्हणजे मिस्टरांनी म्हणा किंवा सासऱ्यांनी अशी गाडी घेतलेली.
गाडी कोणी घेतली? मिस्टर आणि सासरे काय करतात? त्यांना उत्पन्नाचं साधन काय?
आपलं मजुरीच.
मोलमजुरीच.
हो.
आणि मग गाडी घेताना मॉर्गेज काय दिलंय?
त्यांनी म्हणजे असं आपले जे मजुरीत आपण पैसे कमवतो ना ते साचूनच गाडी घेतली आणि हे करताना घर वगैरे असं किंवा दागिने असे गहाण ठेवून त्यांनी हे घेतले.
लोन काढले.
नाही, तुझं आता पहिल्यांदाच एक आमच्या लक्षात आलंय की पिवळं आणि तांबडं रेशन कार्ड असताना असणाऱ्या एकंदरीत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल आम्हाला जसं सुरुवातीला आम्ही योजना जाहीर केल्या आणि नंतर त्याच्यात काही बदल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केले, साठचं वय पासष्ट केलं, आणखीन काही काही त्याच्यामध्ये केलं, सुरळीतपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून, सोपं सोपं तुम्हाला सोपं स्कोर व्हावं म्हणून मी काय करतो, याची नोंद विकास पाटील घ्या, आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू, आम्ही काढू मार्ग. हा ताईंना द्या मागे.
धन्यवाद. मागे त्या ताई आहेत बघा उजव्या कक्षात.
धन्यवाद.
धन्यवाद. माईक पास ऑन करा प्लीज पटकन मधून.
नगरला किती वाजता आहे?
वही बोलना था मुझे.
नगर. चला ताई बोला.
चला लवकर, पुढचे एक दोनच प्रश्न आपण फक्त घेणार आहोत. बोला ताई.
हॅलो, संगीता दगडू विश्वासराव जवळा. मी ज्या वेळेला ऑनलाईनचे फॉर्म भरले त्यावेळेला ओ टी पी पण गेले आणि पेंडिंग पण झालं, म्हणजे ऑनलाईन झालं. पण चुकून एखादा नंबर नवाऐवजी दोन पडतो, त्यावेळेला तो वेगळ्या ठिकाणी ओ टी पी जातो, ते ओ टी पी देत नाही समोरचे. तर असा फॉर्म पेंडिंगलाच राहतो, तो एक्झिट पण होत नाही परत केल्यावर. तर त्याच्यावर पर्याय.
आम्ही एकदा चूक फॉर्म भरायला झाली तर त्याला सवलत दिलेली आहे, पण एकदाच.
एकदाच झालंय ते, पण परतही तसंच झालंय.
हा, नाहीतर सारख्या सारख्या चुका करत बसायचं नाही, तेवढंच आम्हाला दुरुस्त करत बसावं लागेल.
सार सारखं नाही झालं, पहिल्यांदाच झालं.
म्हणूनच एकदा चूक झाल्यानंतर त्याच्यात आम्ही दुरुस्त करायची व्यवस्था केलेली आहे.
पण मग आता तो फॉर्म परत आता होत नाहीये ना.
आता संबंधित अधिकारी आहेत का कोणी इथे? हा, अदिती, हा, तुम्ही आहेत? ह्यांची अडचणीचं काय म्हणताय ते सांग. आपण ते केलेले का?
अ, एकदा आपण एडिटचा ऑप्शन दिलेला आहे त्याला, एकदा तो एडिट होऊ शकतो, पण दुसऱ्यांदा परत चूक झाली तर तो एडिट होणार नाही. मग तो स्क्रुटनी कमिटीमध्ये ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तो अर्ज अ, बाद केला जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला परत अर्ज करता येईल त्याला.
ठीक आहे.
त्याच्यामध्ये मी सांगायचं राहिलं, वेळ बराच झालेला होता म्हणून. एक त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे आणि त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये तिथं काहींना नेमायचं आहे आणि त्या कमिटीने स्क्रुटनी करायची.
हॅलो. बोला.
अशातनं फारच कुणाचा काही अडचण झाली तर ती स्क्रुटनी कमिटी त्याबद्दलचा निर्णय घेणार आहे. बोला ताई,
हॅलो दादा, मी हिराबाई करंजले बोलते पाडळीवरून.
ओके, अजून कोणी? हा,
तर आमच्या परिस्थितीनुसार मालकांनी छोटा हत्ती घेतला होता, पण ते हप्ते भरता नाही आले आम्हाला, म्हणून तो माघारी विकला आम्ही, पण ते अजून आमच्या मालकाच्या नावावर आहे.
बोला.
ते कागदपत्र काहीतरी असल्यामुळं ते करता नाही आलं. मग ती मी बसन का त्याच्यात?
तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असेल तर शंभर टक्के बसणार.
इतकं नाही आम्हाला, एक लाख अं, एकर सव्वा एकर वावर आहे म्हणल्यावर इतकी उत्पन्न कशाची?
नाही, वावराचा काही प्रश्न ठेवला नाही, वावर किती का असेना, उत्पन्न अडीच लाखाच्या, हा मग त्या मग ते बसणार, अडीच लाखाच्या आतमध्ये बसणार.
हं. एवढी नाही आमची, मग उत्पन्न इतकी नाही बसत. हा.
धन्यवाद, धन्यवाद. मला असं वाटतं बारीक सारीक शंकांसाठी आपण प्रशासकीय अधिकारी आहेत.
नाही, एक एक
हा बोला.
दादा, आमच्या सर्व सर्वजण भगिनींच्या वतीनं तुम्हाला अगोदर वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्या.
तुम्ही अतिशय स्तुत्य अशी जी योजना आणलेली आहे, आमच्यासाठी नक्कीच ती लाभदायक असेल आणि आम्ही सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला परत एकदा धन्यवाद देते की तुम्ही खूप छान क ही जी कल योजना आणलेली आहे. दादा, असं एक आहे की तुम्ही सांगितलेलं आहे की एका राशन कार्डमधून एकाच महिलेचे होईल, एकच महिला त्याच्यामध्ये बसली जाईल. एकत्रित कुटुंबामध्ये दोन दोन
नाही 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 एक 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 मिनिट. एका रेशन कार्डमध्ये एक महिला नाही, दोन महिला.
एक विवाहित आणि एक अविवाहित.
समजा ना, ऐका ना, दोन महिला. समजा जी प्रमुख महिला आहे तिला मिळाल्यानंतर तिची मुलगी किंवा कोण एकवीस वर्षाच्या पुढची असेल किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांची नणंद ही एकवीस वर्षाच्या पुढची असेल तर तिला पण दोन महिला आहेत, एका घरातल्या दोन महिला.
हा, पण काय होतं, एकत्रित कुटुंबात दोन जाव आहेत, एका रेशन कार्डवर दोन जावांचे नाव आहेत. त्यावेळेस काय म्हणतात, दोघींचे पण भांडणं चालतात की माझं नाव पाहिजे, माझं नाव पाहिजे. त्यावेळेस आम्ही कोणाचा फॉर्म भरायचा?
त्याच्यात दोन कसं आहे ताई, हो बरोबर आहे ना, शेवटी उद्याच्याला हे वाढवत बसलं तर किती पण वाढेल, त्याला अंतच लागणार नाही.
नणंद नसते ना. ओके
आम्ही हाही विचार केला होता की बाबा दोन अपत्याच्या पेक्षा जास्त असणाऱ्या महिला त्याच्यातनं गाळायच्या, पण म्हणलं नको, फार चिडतील महिला. परंतु पुढं कधीतरी पुढं पुढं कोणतरी असा विचार करेल त्याच्यावर आपलं आपलं कुटुंब मर्यादितच ठेवायचं एवढं लक्षात ठेवा. आपला दोन अपत्यावरच थांबायचं. तुम्ही जे सांगताय त्याच्यामध्ये दोन पर्याय आहेत. दोन जावा असल्या तर त्यांनी त्यांचं वेगवेगळं रेशन कार्ड करून घ्यावं, कारण कुटुंब एक म्हणलं नवरा बायको त्यांची दोन मुलं, घरामध्ये वडील किंवा आई असली तर ते एक त्यांच्यापुरतं, अशा पद्धतीनं आपण कुटुंब सहसा धरतो. त्याच्यामुळं आपण एक महिला अधिक दुसरी महिला अशा दोन दिलेल्या आहेत. पहिले एकच होतं, तुम्हाला आठवत असेल पहिला जी आर निघाला तेव्हा एकच होतं, परंतु नंतर ते काही काही ठिकाणी परित्यक्त्या असतात, काही ठिकाणी विधवा असतात, काही ठिकाणी डिवोर्स झालेल्या केसेस असतात, अशा काही गोष्टी असतात, म्हणून आता आम्ही दोन दिलेत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. अजून कोणी?
तर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तसेच आज तुम्ही आम्हाला एक बहीण म्हणून खऱ्या अर्थाने आमचे प्रश्न मांडण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे आणि आज खऱ्या अर्थाने आम्हाला तुमची हक्काची बहीण असल्याचा अनुभव आम्हाला इथे मिळत आहे. दादा, अंगणवाडी सेविकांतर्फे आपल्या सर्व योजना राबवल्या जातात. आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो की याच्यासाठी तुम्ही आम्हाला विश्वासास पात्र ठेवलं आहे आणि त्या विश्वासात आम्ही खऱ्या अर्थाने पात्र ठरत आहोत. आपली लाडकी लेक योजना आम्ही फॉर्म भरत होतो, त्यानंतर आपण सगळ्या महिलांना सबलीकरणासाठी लाडकी बहीण योजना आणली, आम्ही त्याचंही काम आनंदाने करत आहोत दादा. परंतु एक थोडासा मुख्यमंत्री लाडकी योजना स्तुत्य आहेच, पण एक अंगणवाडी सेविका यांच्या थ्रू मला थोडंसं एक त्यांची जी नाराजगी आहे ती थोडीशी बोलायची आहे. जर तुमची परवानगी असेल तर मी एक मिनिटात व्यक्त करू इच्छिते.
काय काय
दादा, आपणा सर्वांना ज्ञातच आहे की गेली पन्नास वर्षापासून I C D S योजना आहे. या योजनेमध्ये काम करत असताना ह्या सगळ्या सगळं आपल्या ग्राउंड लेवलला योजना काम करते दादा, परंतु ही काम करणारी महिला खऱ्या अर्थाने नाराज आहे. तुम्ही सगळ्यांचे चेहरे बघा अंगणवाडी सेविकांचे.
काय कारण सांग ना बाई.
सर, त्यांना सगळ्यात महत्त्वाची आमची बॉटम अप लेवलची मागणी आहे मानधन वाढ. सर, तुम्हाला जर विचार करता आला दादा खऱ्या अर्थाने नाही दादा, दहा हजारामध्ये काहीच होत नाहीये मानधन वाढ.
आम्ही मधी वाढवलं ना ताई. उद्याच्याला असं जर म्हणत बसलं ना तर उद्या तुम्ही म्हणाल एक लाखामध्ये पण काही होत नाही, असं नसतं. एक एक मिनिट एक मिनिट.
नाही दादा,
ज्या वेळेस ही योजना आली त्यावेळेस मला माहिती होतं, मी आमदार होतो, साठ रुपये साठ रुपये महिना मिळत होता. किती? साठ रुपये.
बरोबर.
ते वाढवत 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 आम्ही इथपर्यंत नेलंय. हे फक्त राज्याची योजना नाही, ह्याला केंद्र.